पिंपळेर येथील तेली समाजातर्फे तेली मंगल कार्यालयात श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज जयंती निमित्त वसंत चौधरी व छाया चौधरी यांच्या हस्ते संताजी जगनाडे महाराज मूर्तीची विधिवत पूजन व आरती करून प्रसाद वाटप करून जयंती साजरी करण्यात आली या प्रसंगी तेली समाज बांधव भगिनी व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते वामोखते सोबो राजम विदवान दक्षिमाद मुष्टता सोतास्तान वचन्पग्गो हसाह अग्नि रजोतिखाति ताम ती त्रिगुण रहितम सद्गुरुत्वम नमामि आकाशात पतितंतो यमिथा गच्छति सागर सर्वदेव नमस्कारम केशव पतित गच्छति केशव कृष्ण आशय दुख नाश बिलवप्रपादतुलसीतलमारतिवें पूजयामि तपजयते जय मान मुक्ता मुक्ताफलाचे जय देव जय दे देव जय मंगल हो मङ्गलमूरते होसीराजमुरते दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना कामनापुरते जय देव जय देव रत्न जयदेव गौराज गौरे कुमाराज्यो दिपुङ्कुङ्केश्वरा शोभा <laughs> ते हो श्रीरालमुरते दर्शन मात्रे माणः स्वर्णे मात्रे मान आमाणा जयदेव जयदेव कर्पूरगौरं पर्णावतारं संसारसारं मुजकेन्द्रहारं प्रसा